नाश्त्यासाठी काहीतरी झटपट बनवायचं असेल तर असे पौष्टिक आणि पोटभरीचे झटपट रव्याचे आप्पे नक्की करून पहा. नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इन्स्टंट रव्याचे आप्पे कसे करायचे ते बघणार आहोत. हे आप्पे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यावरती सुद्धा देऊ शकता. सकाळी घाई गडबडीच्या वेळी झटपट तयार होतात. खाण्यासाठी तर अप्रतिम लागतात. बाहेरून थोडेसे क्रिस्पी आणि आतून मस्त जाळीदार आणि हलके फुलके बनतात. ही आप्पेची रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की करून बघा आणि त्यासोबतची खाण्यासाठी झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी आपण बघणार आहोत. तेव्हा रेसिपी आवडली तर एक लाईक करा आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आप्पे करण्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता रवा टाकून घेणार आहे. तर इथं मी साधारण दीड कप रवा घेतलेला आहे. तर इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही इथं जाड रवा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तर अगोदर मी एक कप रवा टाकून घेतलेला आहे आणि नंतर अर्धा कप रवा टाकलेला आहे. असा एकूण मी दीड कप रवा घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी दीड कप रव्यासाठी अर्धा कप दही घेतलेलं आहे. दही थोडं आंबटच घ्यायचं आणि जर थोडं कमी खट्ट असेल, आंबट असेल तर थोडं जास्त वाढवलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असा मिक्स केल्यानंतर आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर मी अर्धा कप मेजरिंग कपचा अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता थोडंसं मिक्स केल्यानंतर अजून परत मी अर्धा कप पाणी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्टसर किंवा आपल्याला पातळही करून घ्यायचं नाहीये. आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे आणि आता आपण त्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून त्याला बाजूला ठेवून घेणार आहोत. म्हणजे रवा व्यवस्थित मुरला जाईल आणि तो व्यवस्थित फुलेल. आता बॅटर आपलं तयार आहे आणि बॅटर मुरते आहे तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊ. आता चटणीसाठी मी इथं काही साहित्य घेतलेले आहे. तर इथं काही जास्त साहित्य आपण घेणार नाही आहोत. तर मी इथं शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी तयार करणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेले होते. तुम्ही साल सकटही चटणी तयार करू शकता. ती अर्धी वाटी घेतलेली आहे. नंतर इथं कोरडं खोबरं किसून अर्धी वाटी घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. नंतर इथं सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर इथं पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी तव्यावर भाजून घेतलेल्या आहेत. कच्च्या वगैरे मिरच्या टाकायच्या नाही. नंतर इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरमधनं बारीक करून घेऊ आणि त्याची चटणी तयार करून घेऊ. तर मी अगोदर शेंगदाणे आणि सगळं साहित्य हे एक एक करत टाकून घेणार आहे. तुम्ही या पद्धतीने एक वेळा चटणी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि सगळ्यांनाच आवडेल. तर आता बघा, इथं मी चटणी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं, साधारण अर्धी वाटी. आणि आपल्याला पातळ अशी चटणी तयार करून घ्यायची आहे, कारण आप्प्यांसोबत अशीच पातळ चटणी छान लागते खायला. चटणी तयार करताना मी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं नव्हतं, तर आता मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे चटणीमध्ये.
तुम्ही वाटत असतानाही घातलं तरी चालेल. तर इथं बघू शकता या पद्धतीची आपल्याला चटणी तयार हवी तरच छान लागते. आता तुम्ही अशीही चटणी खाऊ शकता आप्प्यांसोबत, पण मी यावर तडका देणार आहे. तर त्यासाठी इथं मी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक लाल सुकी मिरची तिचे दोन तुकडे करून तेही तेलात टाकून घेतले आणि नंतर हा आपला तडका तयार झाला आणि तो असं चटणीवर सोडायचा आणि ते व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. खूप छान टेस्ट लागते चटणीची. यामध्ये कढीपत्ता आणि हिंगही ॲड करू शकता. आता आप्प्यांसोबतची चटणी आपली तयार झालेली आहे. आता आप्प्यांचं जे बॅटर आहे ते आपण चेक करून घेणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि रवा छान मस्त फुललेला आहे. बघा मस्त मुरला गेलेला आहे. पण हे बॅटर मला थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. अगदी थोडंसं टाकलेलं आहे मी पाणी, जास्त नाही. अगोदर आपण एक कप पाणी टाकून घेतलेलं होतं आणि आता थोडंसं म्हणजे सव्वा कप पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला बघा या पद्धतीचंच बॅटर हवं, जास्त घट्टसर किंवा जास्त पातळही आपल्याला मिश्रण करायचं नाही, तर असंच मीडियम कन्सिस्टन्सीचं मिश्रण आपल्याला हवं. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आपण अगोदर मीठ टाकलेलं नव्हतं, तर आता नंतर आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आता काही भाज्या आपण चिरून घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथं मी शिमला मिर्च, गाजर, थोडासा कांदा आणि कोथिंबीर, नंतर आलं आणि थो-, दोन मिरच्या हिरव्या त्या कट करून घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. इथं कांदा मी बारीक चिरून घेतलेला होता, आलं किसून घेतलेलं होतं, शिमला मिरची, कोथिंबीर ही बारीक कट करून घेतलेली होती आणि गाजर थोडंसं किसून घेतलेलं होतं. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्याही टाकून घेऊ शकता किंवा मुलांना ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. खूप छान टेस्ट लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि ज्या मुलांना भाज्या आवडत नसतील त्याही तुम्ही टाकल्या तरी मुलांना यामध्ये त्या भाज्या टाकलेल्या आहे असं कळणारच नाही. तर आता बघा हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला आप्पे करायचे असतील तेव्हा आपल्याला त्यात थोडा सोडा टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी अगदी छोटा चमचा सोडा टाकून घेतलेला आहे. सोडा टाकल्यानंतर लगेचच त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे सोडा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स होतो आणि रवाही व्यवस्थित फुलतो. तुम्ही इथं इनोचाही वापर करू शकता. इनो टाकत असाल तर अर्धा चमचा इथं इनो टाकून घ्यायचा आहे. सोडा आता मिश्रणात व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण लगेचच आप्पे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी आप्पे पात्र गॅसवर गरम करायला घेतलेलं आहे. थोडंसं आप्पे पात्र गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेल टाकल्यानंतर थोडीशी मोहरी त्यामध्ये ॲड करू शकता.
आणि तेल नेहमी थोडंसं गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बॅटर सोडायचं आहे. तेल किंवा आप्पे पात्र जास्त कडकही गरम होऊ द्यायचं नाही. आता बघा हे मध्यममध्ये व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण बॅटर टाकून घेणार आहोत. इथं अजून एक टीप लक्षात ठेवायची आहे की सुरुवातीला पात्राच्या मध्ये मिश्रण टाकायचं नाही, तर आजूबाजूला कडेला म्हणजे बाहेरच्या भागात मिश्रण टाकायचं, कारण आप्पे पात्राचा जो मधला भाग असतो तो जास्त गरम झालेला असतो, त्यामुळे तिथले जे आप्पे आहेत ते लवकर तयार होतात आणि ते करपण्याची शक्यताही असते. तर याची काळजी घ्यायची. त्यासाठी असं कडेवरती मिश्रण टाका आणि नंतर मध्ये टाका. आता इथं बघू शकता आप्पे पात्रात मिश्रण टाकून झालेलं आहे आणि आता मी गॅसची फ्लेम कमी करून घेतलेली आहे आणि त्यावर आता झाकण ठेवून त्याला चार ते पाच मिनिटं आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि आप्पे आपले छान असं खालच्या बाजूने शिजली गेलेली आहेत. आता आप्पे मी अशी पलटी करून घेणार आहे, तर अशी पलटी करून घ्यायची आहे. तर बघा मस्त सोनेरी रंगावर ही तयार झालेली आहेत, किती छान कलर आलेला आहे त्यांना. तर असं या पद्धतीने मी एक एक करत त्यांना अशी पलटी करून घेणार आहे, म्हणजे ते दोन्ही बाजूने मस्त क्रिस्पी असे हे शिजले जातील. आता बघा एका बाजूने झालेले आहेत ते आणि आता मी त्यांच्या वरतून असं थोडंसं तेल टाकून घेणार आहे, म्हणजे जी खालची बाजू आहे ती अजून मस्त क्रिस्पी होईल आणि छान ते लवकर असे शिजले जातील. आणि त्यावर अजून परत झाकण ठेवून एक ते दोन मिनटं फक्त त्यांना असं शिजू देणार आहे. आता बघा एक ते दोन मिनटं झालेली आहे आणि बघा आपले आप्पे मस्त दोन्ही बाजूंनी छान शिजले गेलेले आहेत. तर बघा मी तुम्हाला दाखवते, तर हे बघा खालच्या बाजूनेही व्यवस्थित ते शिजले गेलेले आहेत. तर मी आता त्यांना काढून घेणार आहे. तर तुम्ही असं सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ शकता. बघा किती छान दिसतायत आपले आप्पे. आता याच पद्धतीने मी दुसरी बॅचही यामध्ये टाकून घेणार आहे. मिश्रण टाकताना मी साधारण दोन चमचे मिश्रण टाकून घेतलेले आहे, तुम्ही दीड चमचेही टाकून घेऊ शकता. छान छोटे छोटे असे आप्पे तयार होतात. आणि आता यावर झाकण ठेवून हे बघा दोन्ही बाजूंनी मी असे क्रिस्पी होईल तोपर्यंत त्यांना व्यवस्थित शिजवून घेतले आणि आता त्यांना मी काढून घेते आणि त्यांना मी एका प्लेटमध्ये आता सर्व करून घेणार आहे. तर बघा किती छान दिसतायत आपले आप्पे आणि मी एका प्लेटमध्ये त्यांना असे सर्व करून घेते. एकदम गरमागरम चटणीसोबत हे आप्पे खूप छान लागतात आणि तुमच्याजवळ जर वेळ नसेल चटणी करायला तर टोमॅटो केचप सोबतही खूप छान लागतात हे आप्पे. एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला एक आप्पे तोडून दाखवते. तर बघू शकता आतमध्ये किती छान जाळी पडलेली आहे आणि पोकळ आहेत आणि चटणीसोबत तर याची टेस्ट अजूनच छान लागते. मस्त मऊ लुसलुशीत आप्पे आपले तयार झालेले आहेत आणि आपण त्यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे आप्पे पौष्टिकसुद्धा झालेले आहेत. मुलांच्या डब्यावर घाई गडबडीच्या वेळी तुम्ही हे झटपट आप्पे करून खायला देऊ शकता, खूप टेस्टी लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.